अंबाजोगाई नगरपरिषद कार्यालयासमोर नगरपरिषदेने नेमलेल्या कंत्राटदाराने कंत्राटी कामगाराचा पगार न दिल्याने तसेच PFची रक्कम अदा केली नाही, ती तात्काळ अदा करावी या मागणीसाठी कंत्राटी कामगार आमरण उपोषणाला बसले आहेत. 3 महिने 20 दिवसाचा थकलेला पगार होता. कंत्राटदाराने एक महिन्याचा पगार कामगाराच्या खात्यावर वर्ग केल्याने आता 2 महिने 20 दिवसाचा पगार प्रलंबित तसेच PFची रकमेसाठी कामगार आग्रही आहेत. 2 ते 3 आठवडे झाले कामगारांनी काम बंद केले आहे. शहरात सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे. सध्या पाऊस सुरू आहे, त्यामुळे एखाद्या साथ रोगाची लागण झाली तर असा प्रश्न, अशी शंका सर्वसामान्य नागरिकातून व्यक्त केली जात आहे. कंत्राटी कामगाराचा पगारीचा व PFच्या रकमेचा प्रश्न मार्गी लवकर लागेल याची शक्यता सध्या तरी कमी दिसू लागली आहे. नगर परिषदेची प्रशासकीय यंत्रणा गेल्या 2-3 महिन्यापासून निवडणुकीच्या मतदार याद्या दुरुस्तीच्या कामात व्यस्त आहे. त्यामुळे नगर परिषद प्रशासनाचे कामगार वसुली करू शकले नाहीत. शासनाचा ग्रँट नाही, नगर परिषदेकडे बजेट नसल्याने नगर परिषद कंत्राटदाराला कोणताही चेक देऊ शकत नाही. आता कंत्राटदार असलेले स्वामी सर्व्हिसेस यांनी कामगाराचा पगार अदा करणे बंधनकारक असताना कंत्राट घेतल्यापासून कंत्राटदार अंबाजोगाई शहरामध्ये येत नाही का, येऊ दिले जात नाही माहीत नाही. मात्र पगार कामगारांना मिळत होता, त्यामुळे कामगारांनी याकडे डोळे झाकून काम केले. PF आज ना उद्या मिळेल किंवा त्यांना द्यावे लागेल म्हणून पगार दिला की कामगारांनी काम सुरू केले. कंत्राटदार 4-4 महिने पगार देईना म्हणून कामगारांनी सध्या काम बंद केले आहे. कंत्राटदाराचे ना ऑफिस आहे ना कर्मचारी, कोणाच्या समोर उपोषण करायचे म्हणून कंत्राटी कामगार नगर परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. नगर परिषद प्रशासन कंत्राटी कामगारांना सवाल करत आहे, कोण तुम्ही, आमच्या कार्यालयासमोर उपोषणाला का बसता, तुम्हाला नगरपरिषद प्रशासनाने कामावर घेतले का? या सर्व प्रश्नाचे उत्तर अर्थात नाही, कारण कंत्राटी कामगारांना कंत्राटदाराने घेतले आहे. नगरपरिषद प्रशासन कंत्राटदाराला महिन्याला देयक अदा करते, कंत्राटदार कामगारांना पगार देतो. आता पगार थांबला, PF नाही, कामगार उपोषणाला बसले. कामगाराची मागणी होती आमच्या PF व पगारीची रक्कम कंत्राटदाराच्या डिपॉझिटमधून अदा करावी.
जी माहिती समोर आली ती अत्यंत धक्कादायक असल्याचे समजते. नगरपरिषद प्रशासनाने सदरील स्वामी सर्व्हिसेस कंपनीला कंत्राट दिले त्यावेळी डिपॉझिट घ्यायला हवे होते, मात्र प्रशासनाने डिपॉझिट रक्कम घेतली नसल्याची माहिती आता समोर येत आहे. यामुळे सदरील कंत्राटदार अंबाजोगाई शहरात यायला तयार नाही. प्रश्न पडतो, मग आतापर्यंत कंत्राटदाराच्या अनुपस्थितीत कंत्राटदाराच्या भूमिकेत कोण भूमिका निभावत होते? त्यांनी कंत्राटी कामगारांचे प्रश्न सोडवावेत. 3-4 दिवसापासून कंत्राटी कामगार आमरण उपोषण करत आहेत, मात्र उपोषणाकडे कोणीही गांभीर्याने पाहायला तयार नाही. त्या कामगाराची चूक काय? कंत्राटी कामगाराच्या प्रश्नाचा राजकीय बळी जाऊ नये एवढेच.